नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रेशन घेणाऱ्यांसाठी खुशखबर, एकदम मिळणार तीन महिन्याचं धान्य. पहा यादी. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, एकाच वेळी तीन महिन्याचं रेशन सरकारच्या नव्या नियमामुळे कोट्यावधींना मोठा दिलासा. देशभरातील रेशन कार्डधारकांसाठी केंद्र सरकारने एक क्रांतिकारी योजना सुरू केली असून आता दर महिन्याऐवजी थेट तीन महिन्याचे रेशन एकाच वेळी दिलं जाणार आहे. यामुळे लाभार्थ्यांना दर महिन्याला रेशन केंद्रावर जाणं लागणार नाही, वेळ आणि मेहनत वाचणार आहे आणि अन्न सुरक्षेची खात्री मिळणार आहे. बघा तर मंडळी, कोविडमधील अडचणीमधून घेतलेला धडा, आता रेशन व्यवस्थेत बदल, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कोरोना काळात लाखो कुटुंबांना वेळेवर रेशन मिळणं कठीण झालं होतं. वाहतुकीचे अडथळे आणि रांगेत तासनतास थांबणं यामुळे अनेकांना अन्नधान्याच्या तुटवड्याला सामोरं जावं लागलं. या अनुभवातून शिकत केंद्र सरकारने आता रेशन वितरणाची नवीन आणि सुलभ प्रणाली सुरू केलेली आहे. बघा तर मंडळी, कोणते आधार कार्ड पात्र असणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ही नवीन सुविधा एन एफ एस ए आणि ए ए वाय व पी एच एच आणि प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत येणाऱ्या सर्व वैध रेशन कार्डधारकांसाठी लागू आहे. यासाठी कोणत्याही नव्या अर्जाची आवश्यकता नाही. पात्र लाभार्थ्यांना तीन महिन्याचं रेशन थेट मिळणार आहे. बघा तर मंडळी, टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी, देशभरात लागू होणार योजना, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सुरुवातीला ही योजना काही राज्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली होती आणि ती यशस्वी ठरल्याने आता दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत देशभरात पूर्णपणे अंमलबजावणी होणार आहे. प्रत्येक राज्यातील अंमलबजावणी राज्य सरकारच्या मदतीने केली जाणार आहे. बघा तर मंडळी, डिजिटल तंत्रज्ञानामुळे पारदर्शकता आणि ट्रॅकिंग सुलभ, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नवीन प्रणालीत smart ration card, O T P पडताळणी आणि ऑनलाईन ट्रॅकिंग यासारख्या आधुनिक डिजिटल साधनाचा समावेश करण्यात आला आहे. यामुळे काळाबाजार रोखता येईल, रेशन केवळ खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवेल. बघा तर मंडळी, घरपोच रेशनची ही सोय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. काही राज्यांमध्ये घरपोच रेशन सेवा सुरू करण्यात आली आहे. वृद्ध, दिव्यांग.
एकटं राहणारे महिलांना केंद्रावर जाणं कठीण असल्यास ही सेवा उपयोगी ठरणार आहे. सरकार यासाठी विशेष वितरण वाहनाचा वापर करत आहे. बघा तर मंडळी, अन्न सुरक्षेचा विश्वास, खर्च आणि वेळेची बचत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. एकाच वेळी तीन महिन्याचं रेशन मिळाल्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना अधिक धैर्य मिळेल, वेळेची बचत होईल आणि प्रवासाचा खर्च वाचेल. यामुळे अन्न सुरक्षेची खात्री निर्माण होईल. नवे फॉर्म किंवा अर्ज करण्याची गरज नाही. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. लाभार्थ्यांच्या या योजनेसाठी कोणताही फॉर्म भरावा लागणार नाही. ज्यांच्याकडे वैध रेशन कार्ड आहे त्यांना ही सुविधा आपोआप लागू होईल. रेशन दुकानावर सूचना लावण्यात आल्या आहेत, तसेच एस एम एसद्वारे देखील माहिती दिली जात आहे. रेशन सामग्रीत राज्यानुसार बदल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या धान्याच्या प्रकारामध्ये राज्यानुसार थोडा फरक असू शकतो. यात गहू, तांदूळ, डाळी, तेल, मीठ आणि काही राज्यांमध्ये साखर याचा समावेश असतो. ही सामग्री तीन महिन्याच्या गरजेनुसार दिली जाईल. बघा तर मंडळी, भविष्यात इतर योजनातही होऊ शकतो विस्तार. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जर ही योजना यशस्वी झाली तर सरकार मिड डे मील, अंगणवाडी पोषण योजना आणि आरोग्याशी संबंधित अन्य कल्याणकारी योजनांमध्ये देखील अशा प्रकारे एकत्रित वितरणाचा विचार करू शकते. यामुळे देशभरात एक सक्षम सामाजिक सुरक्षा व्यवस्था तयार होईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.